हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण पोह्यापासून झटपट होणारा नाश्ता बनवून घेणार आहोत. काहीही तयारी न करता पटकन हा नाश्ता बनतो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कोणी पहिल्यांदा चॅनलवरती आलं असेल, आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा, म्हणजे तुम्हाला रोज रोज नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. तर हा नाश्ता आपण कच्च्या बटाट्यापासून बनवणार आहोत आणि कांदा घरात असणाऱ्या साहित्यामध्येच हा नाश्ता बनवून घेतोय. तुम्ही याला बटाट्याचे धिरडे म्हणू शकतात किंवा पॅनकेक म्हणू शकतात. तर काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला बनवत बनवत सांगणार आहे. त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतले, लागेल तसं आपण टाकून घेणार आहोत. तर चला सर्वात अगोदर आपण एका बाउलमध्ये बटाटा घेऊयात. तर हे पहा, इथे मी एक बटाटा कच्चा किसून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण ना पीठ टाकून घ्यायचे आणि सर्व साहित्यसुद्धा टाकायचे. तर हा कच्चा बटाटा आहे, मी एक घेतलेला आहे आणि बारीक किसण्याने किसून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया. मसाले जास्त काही वापरलेले नाही आहेत. पाव चमचा धना पावडर, पाव चमचा चिली फ्लेक्स आणि पाव चमचा पावभाजी मसाला टाकून घेतले. कोणताही मसाला तुम्ही इथे वापरू शकतात. तर जास्त काही मसाले टाकलेले नाही. तुम्हाला जर तिखट स्पायसी आवडत असेल तर आणखीन याच्यामध्ये मसाले टाकू शकतात. एक मिरची आणि एक लसूण पाकळी जाडसर असं कुटून घेतली, ते सुद्धा टाकून घेतलेले. आता आपण याच्यामध्ये गव्हाचे पीठ टाकून घेऊयात. तर मी इथे 3 चमचे गव्हाचे पीठ टाकून घेते, 3 ते 4 चमचे. एकदम जास्त पीठ टाकायचं नाही आपल्याला. तर इथे मी 4 चमचे गव्हाचे पीठ टाकून घेतले. आता याच्यामध्ये 2 चमचे बारीक रवा टाकून घेऊयात. रवा नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि अगोदर हे सुके सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात, कारण बटाट्यामध्ये सुद्धा मॉइश्चर आहे, कांद्यामध्ये आहे, त्यामुळे सर्व अगोदर मिक्स करूया आणि नंतर लागेल तसं पाणी याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर सर्व अगोदर हे कोरडे जिन्नस मिक्स करून घेतलेत. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊयात. एकदम पाणी टाकायचं नाही, कारण आपल्याला हे मिश्रण खूप पातळही नको आहे आणि खूप घट्टही नको आहे, रसरशीत असं ठेवायचं आहे, म्हणजे चमच्याने व्यवस्थित ते पसरवता येईल. तर मी थोडंसं पाणी टाकून घेतले. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर याच्यामध्ये आपण बारीक रवा टाकला आहे, त्याच्यामुळे तो पाणीसुद्धा ॲब्झॉर्ब करून घेईल. तर आणखीन लागलंच तर आपण 1-2 चमचे पाणी वाढवून टाकू शकतो, पण खूप पातळ करायचं नाही आहे. तर आणखीन हे मिश्रण थोडं घट्ट वाटते, तर आणखीन 2 चमचे पाणी टाकून घेतले आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर तुम्ही पाहू शकतात, याच्यापेक्षा जास्त पातळ नको आहे किंवा घट्टही नको आहे, आपल्याला व्यवस्थित ते पॅनवरती पसरता यायला हवं. तर अशी याची थिकनेस पाहिजे. तर परफेक्ट असं आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेच आपण पॅनकेक बनवायला घेऊयात. तर मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. पॅन गरम करून घ्यायचे आणि त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचे. तेल, तूप, बटर काही तुम्ही लावू शकतात, जे तुम्हाला आवडत असेल ते.
तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन भाज्या ॲड करू शकता, ज्या तुमच्या मुलांना आवडतात त्या सर्व इथे भाज्या वापरू शकतात. तर आता आपण 2 चमचे मिश्रण घेऊन पॅनवरती चमच्यानेच पसरवून घ्यायचे. चमच्याने जमत नसेल तर हाताने सुद्धा तुम्ही हे पसरवून घेऊ शकतात. पाण्याचा हात लावून थोडंसं हे गोलाकार आकारामध्ये पसरवून घ्यायचे. खूप जाड ठेवायचं नाही आहे, म्हणजे ते चांगलं आतपर्यंत भाजलं जाईल. थोडंसं पातळ करायचे. खूप जाड झालं तर आतपर्यंत चांगलं ते भाजलं जाणार नाही आणि मग खाताना कच्चं कच्चं लागेल. त्यामुळे पसरवून घ्यायचे व्यवस्थित, जेवढं पसरवता येईल तेवढं. आणि मिडियम आकाराचे आपण इथे पॅनकेक बनवून घेणार आहोत. तर व्यवस्थित इथे आपण पसरवून घेतले. आता याच्यावरती थोडीशी चिली फ्लेक्स टाकून घेऊया आणि थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात, म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि खातानासुद्धा आणखीन टेस्टी लागेल. तर व्यवस्थित आपण याच्यावरती चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर टाकून घेतली आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, म्हणजे चांगलं ते भाजलं जाईल. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून घेऊयात. 1-2 मिनिटभर एक साईडने चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि नंतर आता आपण झाकण काढून घेऊयात आणि दुसरी साईड पलटी करून घेऊयात. त्या अगोदर वरती थोडंसं तेल लावून घेऊयात आणि साईडने सुद्धा तेल सोडूया. तर सर्व बाजूनी चांगले हे भाजलेले, तर सगळीकडे तेल पसरवून घेऊया. थोडंसं तेल सोडायचं म्हणजे खरपूस असं भाजलं जातं. तर आता काढून घेऊयात. निघत नसेल तर आणखीन थोडा वेळ भाजू द्या. पटकन असं उलटण्याने निघलं तर समजायचं की ते व्यवस्थित खालची साईड भाजलेली आहे. वरूनसुद्धा थोडं तेल टाकून घेऊयात, म्हणजे दुसऱ्या साईडलासुद्धा छान खरपूस असा रंग येईल. तर हे पहा किती छान याला रंग आला आहे खरपूस असा. तर असंच हे भाजून घ्यायचं म्हणजे खायला खूप चांगलं लागतं. तर दुसरी साईडसुद्धा आपण 1-2 मिनिटभर चांगली भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, फास्ट किंवा मीडियम गॅस करायचा नाही. तर मस्त असं खरपूस होईपर्यंत दोन्ही साईडने आपण हे भाजून घेतले. तर दुसरी साईडसुद्धा एकदम मस्त अशी भाजली गेली आहे. हे पहा आहे की नाही भन्नाट. तर दोन्ही साईडने चांगलं आपण हे भाजून घेतले. आता आपण काढून घेऊयात. तर काहीतरी वेगळा नाश्ता म्हणून आपण हा अधेमध्ये बनवू शकतो आणि जास्त काही याला साहित्यसुद्धा लागत नाही. रोज रोज तोच नाश्ता खाऊन आपण बोर होतो, त्यावेळेस तुम्ही असा वेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवू शकता. तर पहिला इथे आपला पॅनकेक किंवा धिरडे जे काही तुम्ही म्हणत असाल ते बनवून घेतले. सेम दुसरंसुद्धा आपण अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण पॅनवरती थोडंसं तेल टाकून घेतले आणि परत एकदा याच्यावरती 2 चमचे मिश्रण टाकून घ्यायचे. तुम्ही याच्यामध्ये भाज्या आणखीन ॲड करू शकता, जसं की कोबी, गाजर, बीट. जास्त करून मुलं भाज्या खात नाहीत, त्यावेळेस तुम्ही असे भरपूर पदार्थ वेगवेगळे भाज्या टाकून बनवू शकतात. तर चांगलं हे पसरवून घेऊयात आणि परत एकदा याच्यावरती चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर टाकून घेऊया.
तुम्हाला चिली फ्लेक्स आवडत नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर किंवा कोणताही मसाला याच्यावरती टाकून घेऊ शकतात, म्हणजे ते आणखीनच टेम्पटिंग लागेल, खूप टेस्टी बनेल. तर कोथिंबीर टाकून घेतली. आता याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात आणि परत एकदा हे 2 मिनिट चांगलं भाजून घेऊयात. तर पहिलं आपण मस्त असं खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेलं, तसंच हे दुसरंसुद्धा भाजून घ्यायचे. तर थोड्या वेळाने आपण झाकण काढून घेऊयात आणि वरूनसुद्धा आणि साईडने थोडंसं तेल सोडून घेऊयात. तर पलटी करूया. तर कमी गॅसवरती भाजल्यामुळे ह्याला चांगला रंग येतो. तर हे पहा, मस्त हे खरपूस भाजले गेले. तर खालची साईडसुद्धा आपण चांगली अशीच भाजून घेऊयात. तर हे पहा, दुसरी साईडसुद्धा मस्त अशी खरपूस आपण भाजून घेतली आहे. तर बाकीचा राहिलेला सुद्धा सर्व नाश्ता आपण असाच बनवून घेणार आहोत. आणि हा खूप हेल्दी पौष्टिक नाश्ता आहे. याच्यामध्ये आपण बटाटा वापरले आणि गव्हाचे पीठसुद्धा वापरलेलं आहे. तर हे पहा, किती भन्नाट याला रंग आलाय. तर असंच हे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. बाकीचं सुद्धा सर्व राहिलेले असेच मी पॅनकेक बनवून घेते. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले मी सेम अशाच पद्धतीने बनवून घेतलेत. हे पहा, अगदी 10 मिनिटांमध्ये काहीही साहित्य नसताना आपण जे घरात आहे त्या साहित्यात हा नाश्ता बनवू शकतो. तर झटपट आपला इथे बटाट्यापासून नाश्ता तयार झालेला आहे. दिसायला जेवढा भन्नाट दिसतोय, खायला तेवढा टेस्टी लागतो. तुम्ही शेजवान चटणीबरोबर, दह्यासोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता. अप्रतिम असा याचा टेस्ट आहे. नक्की एकदा करून पहा. माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहता येईल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तर अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. झटपट रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हा नाश्ता ना अतिशय मुलायम, मऊ लुसलुशीत होतो. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतात, मिस्टरांच्या डब्यामध्ये देऊ शकतात, सकाळ संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्ये सुद्धा बनवू शकतात. अगदी पोटभरीचा हा नाश्ता होऊन जातो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण एक फोडणी करून घ्यायची. तर कढईमध्ये अगदी थोडंसं तेल, एक पोळी एवढं तेल टाकायचे. त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी चांगले फुलले की इथे मी कोबी घेतला आहे थोडा आणि असा स्लाईसमध्ये कापून घेतला आहे. तर छोटा एक कांदा घेतला आहे, तो सुद्धा असा उभ्या स्लाईसमध्ये कापून घेतला आहे.
तर इथे तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घेऊ शकतात. तर इथे ना मी कांदा, कोबी आणि बीट घेतलेला आहे. तर आणखीन भाज्या तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकतात. आपल्याला फक्त 2 मिनिटभर या भाज्या परतवून घ्यायच्यात. तर थोडंसं मीठ टाकायचे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. तर पाव चमचा धना पावडर टाकून घेते, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा गरम मसाला. तुम्हाला आवडत असेल, एकदम स्पायसी बनवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची कट करून टाकू शकतात किंवा थोडीशी चटणीसुद्धा टाकू शकतात. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर 2 मिनिटमध्ये हे चांगले लगेच परतवून होतात, तर जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. 2 मिनिटभर भाजी आपण पटकन ही बनवून घेतली. तर भाजी थंड होते तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊया. तर इथे मी एका प्लेटमध्ये या भाज्या काढून घेतलेत. आता एका बाउलमध्ये आपण 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचे. तर इथे 1 वाटी गव्हाच्या पिठामध्ये सर्वांसाठी भरपूर असा हा नाश्ता होऊन जातो. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि लागेल तसं पाणी टाकायचे आणि हे पीठ आपल्याला मीडियम थिकनेसचं भिजवून घ्यायचे. तर खूप पातळ नाही आहे किंवा खूप घट्टही नाही आहे, आपल्याला याची थिकनेस ना मीडियम ठेवायची. तर हे पहा, मी चांगलं हे पाणी टाकून टाकून अतिशय स्मूथ होईपर्यंत मिक्स करून घेतले. याच्यामध्ये गुठळ्या ठेवायच्या नाहीत, तर असं स्मूथ बॅटर आपल्याला हवं आहे. घट्ट वाटत असेल तर 1-2 चमचे पाणी आणखीन टाकू शकतात. आता जे आपण भाज्या परतवून घेतले ते टाकून घेऊयात. तर इथे मी तर बीटसुद्धा मी टाकले. तर थोडं बीट ना असं किसणीवरती किसून घ्यायचे. तर बारकी किसणी असते ना, त्याने सरळ असं किसायचं, म्हणजे अशी लच्छेदार स्लाईसमध्ये हे बीटचा किस तयार होतो. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर जर जास्त टाकायची म्हणजे खूप खूप टेस्टी हा नाश्ता बनतो. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर बीट टाकल्यामुळे याला एक छान रंग येतो, त्यामुळे मी इथे हळद टाकलेली नाही आहे. तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही हळद टाकू शकतात आणि आणखीन मसाले याच्यामध्ये ॲड करायचे असेल तरीसुद्धा करू शकतात. तर पाहू शकतात बीटमुळे खूप छान याला पिंक असा रंग आला आहे. आता सगळ्यात शेवटी इथे मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेते, कारण आपण याच्यामध्ये तिखट जास्त वापरलेलं नाही आहे, फक्त थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली भाज्या परतवून घेताना. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेतले तर अतिशय मस्त हे मिश्रण तयार झाले. लगेच आपण नाश्ता बनवायला घेऊया. तुमच्याकडे वेळ असेल तर 5 मिनिट हे झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल किंवा लगेच क्विकली बनवले तरीसुद्धा चालेल. आता तवा गरम झाला आहे, थोडंसं तेल लावून घेऊया तव्याला आणि आता इथे छोटी एक वाटी एवढे मिश्रण घेतले. तव्यामध्ये हे मिश्रण टाकून घेऊयात आणि चमच्याने किंवा त्याच वाटीने असं पसरवून घ्यायचे. तर इथे मी चमच्याने हलके हाताने हे गोल असा आकार देऊन पसरवून घ्यायचे. तर तवा गरम करून घेतला की गॅसची फ्लेम कमी करायची आणि नंतर मीडियम गॅसवरती हे भाजून घ्यायचे. तर तुम्हाला लहान मोठे कसे बनवायचे आहेत तसे तुम्ही बनवू शकतात. तर आता आपण हे पसरवून घेतले तर वरची साईड सुकेपर्यंत आपल्याला हे एक साईडने भाजून घ्यायचे.
तर वरची साईड सुकली की मगच आपण हे पलटी करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, खूप मिडियमच्या वरती नाही ठेवायची, कमीच्या वर थोडीशी ठेवायची, म्हणजे ते एक साईड चांगली खालची भाजली जाते. साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि वरची साईड सुकली की त्यालासुद्धा तेल लावायचं. आता हे आपण काढून घेऊया. जर निघत असेल ना तरच पलटी करायचे. जर आपण असं ओलताने जेव्हा काढतो त्यावेळेस वाटलं ना की हे भाजलेलं नाही, खाली चिकटलेलं आहे, तर भाजू द्यायचं आणि नंतरच मग पलटी करायचं. तर आता आपण हे पलटी करून घेतले. छान याला बीटमुळे रंग आलाय. तर छान खरपूस अशी एक साईड भाजून घेतली. तर आपण ना हे गव्हाच्या पिठापासून बनवले, त्यामुळे याला भाजायला थोडासा वेळ लागतो, पण हे पटापट एकदा तवा गरम झाला की भाजून होतात. तर हे पहा, दुसरी साईडसुद्धा खूप छान भाजली आहे. तर अलटीपलटी करून असं खरपूस होईपर्यंत हा नाश्ता आपण भाजून घेणार आहोत. तर इथे आपण हे चांगलं भाजून घेतले, आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मस्त एकदम खरपूस असं भाजलेलं आहे. तर दुसरंसुद्धा आपण बनवून घेऊयात. तर परत थोडंसं तेल टाकायचं आणि परत एक वाटी एवढं मिश्रण टाकायचं. तर एका वाटीचं किंवा चमच्याचा जर अंदाज ठेवला तर एकसारखे हे बनले जातात. तर इथे आपण दुसरंसुद्धा बनवून घेतले. आता हे सुद्धा पसरवून घेऊयात आणि दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही हे देऊ शकतात. खूप हेल्दी नाश्ता आहे. भरपूर याच्यामध्ये तुम्ही भाज्या टाकू शकतात, बटाट्याचा किस करून टाकू शकतात, बीट, बीन्स किंवा कोणतीही हिरवी पालेभाजीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकतात. आता साईडने थोडंसं तेल सोडून घेऊयात आणि वरची साईड सुकली की यालासुद्धा तेल लावून घेऊया आणि हे पलटी करून घेऊयात. तर हे पहा, दुसरं तर खूप छान भाजलं गेले, कारण तवा चांगला गरम झालेला आहे. तर मस्त आता हे दोन्ही साईडने आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर बाकीचा सुद्धा सर्व राहिलेला नाश्ता आपण असाच बनवून घेणार आहोत. नको आपल्याला पीठ मळायला किंवा चपात्या बनवायला, भाजी बनवायला. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत, शेजवान चटणीसोबत किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा खूप टेस्टी लागतं, कारण आपण याच्यामध्ये भाज्या टाकल्यात आणि फोडणी देऊन केल्यामुळे अप्रतिम याची टेस्ट लागते. तर हे पहा, मी तुम्हाला इथे दोन बनवून दाखवलेत, बाकीचे सुद्धा सर्व आपण असेच बनवून घेणार आहोत. तर इथे मी आणखीन 2 चमचे पाणी टाकलं आणि मिश्रण थोडंसं मी पातळ केलं. तर हे पहा, पातळ केलं ना की असे पातळ होतात. तर आपण जेव्हा हा नाश्ता बनवून घेतो त्यावेळेस असं चाळणीवरती ठेवायचं किंवा एखाद्या जाळीवरती, म्हणजे याची वाफ निघून जाते आणि हे ओलसर अजिबात होत नाही. तर हे पहा, थंड झाल्यानंतर किती भन्नाट दिसतोय आपला हा नाश्ता. तर चपातीपासून आपण पोटभरीचा हा नाश्ता बनवला आहे. अतिशय मस्त असा बीटचा रंग आला आहे आणि बीटचे स्लाईस भारी दिसत आहेत. तर बाकीचे सर्व आपण असेच बनवलेत. तर आहे की नाही इन्स्टंट गव्हाच्या पिठापासून पोटभरीचा नाश्ता.
तर तुम्ही बनवलं नसेल तर बनवून पहा, सर्वांना खूप आवडेल. माझ्या घरामध्ये तर सर्वांना हा नाश्ता खूप खूप आवडतो आणि शेजवान चटणीसोबत अप्रतिम लागतो. तर तुम्ही पाहिलंच आहे, अजिबात याला जास्त काही साहित्य लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यापासून आपण हा पौष्टिक हेल्दी पोटभरीचा नाश्ता बनवून घेतला आहे. तर नक्की करून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही हेल्दी रेसिपी ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. आणि सबस्क्राईब केलं की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील, त्यामुळे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बन डोसा. बऱ्याच वेळेस आपण इडली बनवतो साधी किंवा फोडणीची इडली किंवा डोसे बनवतो. बऱ्याच वेगवेगळ्या पदार्थ आपण नाश्त्यासाठी बनवत असतो. तर आज आपण बन डोसा बनवणार आहोत. अतिशय वेगळी रेसिपी आहे. लहान मुलांना हा नाश्ता खूप आवडतो, कारण आपण इथे छोटे छोटे हा बन डोसा बनवणार आहोत किंवा तुम्ही याला इडलीसुद्धा बोलवू शकतात, कारण आपण हे खूप वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करू. आणि हा नाश्ता बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही, खूप कमी साहित्यात हा नाश्ता तयार होतो. तर चला बनवूया. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे, जाड बारीक कोणताही घेऊ शकतात, कारण आपण हा मिक्सरमध्ये नंतर फिरवून घेणार आहोत. तर एक वाटी रव्यासाठी इथे मी पाव वाटी दही घेतलेला आहे. तर खूप आंबट दही असेल तर एखाद चमचा कमी दही वापरा. आता आपण हे सर्व दही याच्यामध्ये टाकून घेतले आणि एक वाटी पाणी टाकून घेऊया. आपल्याला हे सर्व मिक्स करून मुरण्यासाठी ठेवायचे. तर याच्यामध्ये एक वाटी मी पाणी टाकून घेते आणि हे ना आता आपण मिक्स करून घेऊयात. तर रवा चांगला फुलला की आपला बन डोसा चांगला होणार आहे. तर हे पहा, मी सर्व इथे चांगलं हे मॅश करून घेतले, व्यवस्थित मिक्स केले. आता याच्यावर झाकण ठेवूयात. 5 ते 10 मिनिट असंच आपण रेस्ट करण्यासाठी ठेवूया. वेळ असेल तर 10 मिनिट राहू देत किंवा 5 मिनिट ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर इडली डोशासोबत जी हिरवी चटणी खाल्ली जाते ती बनवते. तर याची डिटेलमध्ये रेसिपी कालच्या व्हिडिओमध्ये आहे. काल आपण तांदळाच्या पिठापासून फक्त अतिशय जाळीदार मऊ लुसलुशीत डोसे किंवा तुम्ही घावण बोलवू शकतात ती रेसिपी शेअर केली, त्यासोबत ही चटणी डिटेलमध्ये दाखवलेली आहे. तर इथे मी काय केले, मूठभर कोथिंबीर, 2-3 लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, थोडं पाणी टाकून ही चटणी मिक्सरवरती बारीक करून घेतली आहे.
आता याला मी तडका देऊन घेतले. तर थोडंसं मीठ टाकून घेतले आणि जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि एक सुकी लाल मिरची तोडून टाकली. तर झटपट हा तडका देऊन घेतला आहे. तर तुम्हाला याची रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहू शकतात. तांदळाच्या पिठाचे आपण डोसे बनवले त्यामध्ये आहे. तोपर्यंत आपल्या इथे रवा चांगला मुरलेला आहे, चांगला फुलून आला आहे. तुम्ही पाहू शकतात पाणी सर्व रव्याने शोषून घेतले. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा भिजवून घेतलेला रवा आपण अर्धा टाकून घेतला आहे आणि पाणी न टाकता आपण हा एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, कारण रव्याने पाणी भरपूर असं शोषून घेतले, त्यामुळे आता पाण्याची गरज नाही. खूप पातळ हे मिश्रण करायचं नाही. तर राहिलेलं सर्व मिश्रण इथे मी मिक्सरवरती बारीक करून घेतले. तर हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण वाटून घ्यायचे. तर आता आपण एक फोडणी करून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये एक पळी छोटी तेल टाकून घेतले, त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेला छोटा एक कांदा आणि एक गाजर बारीक कापून घेतले. तर या दोन भाज्या मी याच्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात, तुमच्या मुलांना ज्या आवडतात त्या तुम्ही इथे वापरू शकतात. मुलं भाज्या खायचं म्हटलं की नको म्हणतात, त्यामुळे तुम्ही असे पदार्थ वेगवेगळे त्यांना देऊ शकतात बनवून आणि भरपूर प्रमाणात भाज्यासुद्धा इथे वापरू शकतात. तर बीन्स, गाजर, बीट अशा वेगवेगळ्या तुम्ही इथे भाज्या टाकू शकता. शिमला मिरचीसुद्धा टाकू शकतात. तर सर्व हे आपण आता परतवून घेऊयात. तर जास्त वेळ परतायचं नाही, एक 2 मिनिटभर या हलक्याशा भाज्या आपण परतवून घेणार आहोत तेलामध्ये. तर गाजर आणि कांदा एक 2 मिनिटभर चांगला परतवून घ्यायचा आहे. तर जास्त भाज्या शिजवण्याची गरज नाही, कारण आपण हा नाश्ता स्टीम करणार आहोत, त्यामुळे तो आणखीन वाफवला जाणार आहे. तर फक्त 2 मिनिटांमध्ये या भाज्या चांगल्या सॉफ्ट झालेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि या भाज्या आपण रव्याच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. तर सर्व इथे मी या भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. तर मी इथे भाजीमध्ये अजिबात मीठ टाकलेलं नाही आहे. सर्व साहित्य जेव्हा आपण एकत्र करणार त्यावेळेसच मी इथे मीठ टाकणार आहे. तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आता सर्व जिन्नस पाहून आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीचं हे मिश्रण आपण बनवून घेतले. आता याच्यामध्ये एक इनोचं पॅकेट टाकून घेते. तुम्ही खायचा सोडा टाकून घेतला पाव चमचा तरीसुद्धा चालेल. पटकन हे मिक्स करून घ्यायचे आणि लगेच आता आपण बन डोसा बनवायला घेऊया. तर इथे मी एक छोटा टोप ठेवून घेतला आहे. तुमच्याकडे तडका पॅन असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकतात. तर अगदी थोडंसं अर्धा चमचा छोटा पोहे खायचा जो चमचा असतो ना तो अर्धा चमचा तेल टाकायचं आणि अर्धा पेला मिश्रण टाकायचं किंवा एक पळी मिश्रण टाकायचं, झाकण ठेवायचं. एक 2 मिनिटभर कमी गॅसवरती शेकून घ्यायचं आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा. वरची साईड चांगली सुकली की याला तेल लावून घ्यायचं आणि परत झाकण ठेवून हे ना भाजून घ्यायचे. तर ते पाहू शकतात चांगली वरची साईड सुकली. आता आपण पलटी करून घेऊयात.
तर मस्त हा बन डोसा फुगलेला आहे आणि छान याला ब्राऊन असा कलर आला आहे. आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली भाजून घेतली आहे. दुसऱ्या वेळेस झाकण ठेवलं तरी चालेल किंवा नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. तरी ते मस्त दोन्ही साईडने आपण हा बन डोसा शेकून घेतला आहे. तर छान याला ब्राऊन असा कलर आला आहे. तर दुसरासुद्धा आपण बनवून घेऊयात. तर अर्धा चमचा तेल टाकून घेऊयात, साईडने सुद्धा टाकायचं म्हणजे चिटकत नाही बन डोसा. आणि जेवढं आपण पहिल्या डोशाच्या वेळेस पीठ टाकलं तेवढंच हे मिश्रण टाकून घ्यायचे, म्हणजे एकसारखे हे बन डोसे बनले जातात. तुम्ही पॅनमध्ये, कढईमध्ये छोट्या किंवा तडका पॅनमध्ये बनवू शकता किंवा असा छोटा मोठा एखादा टोप असेल ना मीडियम साईजचा त्यामध्ये सुद्धा केले तरी चालेल. तर एक साईड चांगली भाजली आणि वरची साईड सुकली की वरून तेल लावायचं आणि पलटी करायचं आणि दुसरी साईडसुद्धा खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचं. तर आता पलटी करून घेतले आणि दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेऊया चांगला बन डोसा. तर मी झाकण ठेवून घेतले. तर आता आपण दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत अलटीपलटी करून हा बन डोसा भाजून घेतलाय, काढून घेऊयात. छान हा खरपूस असा भाजला जातो आणि थोडंसं तेल लागतं, जास्त तेल लागत नाही, त्यामुळे थोडंसंच तेल वापरायचं. हे पहा मस्त याला रंग आलाय आणि छान फुगला गेलाय. तर बाकीचे सुद्धा सर्व आपण राहिलेले असेच बनवून घेऊयात. तर लहान मुलांना हा नाश्ता खूप आवडतो. तर हे पहा दोन डोसे जेव्हा बनवले, दोन बन डोसा, त्यावेळेस त्याला जास्तच ब्राऊन कलर आलता. तर एक दोन बनवले की आपल्याला एक अंदाज येतो की किती वेळ हे भाजून घ्यायचे. तरी ते पहा तिसऱ्या वेळेस जेव्हा केलं त्यावेळेस मस्त असं याला सोनेरी रंग आलाय आणि दोन्ही साईडने सेम कलर आलाय. तर एक अंदाजाने आपण अलटीपलटी करून एक मिनिट 2 मिनिट असं हे भाजून घ्यायचे. तर बाकीचे सुद्धा राहिलेले मी बन डोसे सेम असेच बनवलेत आणि बाकीच्या डोशांना सेम बन डोशांना कलर एकसारखा आलाय, त्यासोबत हिरवी चटणी बनवली आहे. तर अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो. तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा तुम्ही जर केव्हा बनवली नसेल तर. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आणि कालसुद्धा आपण खूप मस्त असा नाश्त्याचा पदार्थ शेअर केलेला आहे, तांदळाच्या पिठापासून बनवले, काही त्यालासुद्धा साहित्य लागत नाही. तर नक्की तोसुद्धा तुम्ही व्हिडिओ पहा, बॉक्समध्ये देते.
तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन
तर माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. आपण अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहत राहू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया नेक्स्ट.